बोला. हां, आता येतो आवाज, बोला.
मी ऍक्च्युली पुण्यामध्ये होतो.
हां.
पुण्यामध्ये असताना अ, तिकडे फौज लढायला निघालेली.
हम्म.
तर तिच्यामध्ये मला त्यांनी ओढून नेला आणि पंधरा सोळा वयाच्या असताना मला ती मला लढाई नव्हती येत कोणतीच.
हम्म. हम्म. हम्म.
सो मी काय मी त्या युद्धामध्ये पाठीमागे होतो सगळ्यात.
हम्म. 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 हम्म.
युद्ध संपल्यानंतर त्या लोकांनी मला पकडलं आणि विकून टाकलं आणि कन्व्हर्जन वगैरे केलं.
ओके.
पण rest of my life is a happy one.
परत जॉईनिंग करा.
हो हो.
ठीक आहे ना?
काळी होती मी.
हा हा
आणि नाक आहे तसं आणि काळी होती आणि त्याची साडी अशी तुम्ही पातळ, इथे असं गोल गोल असतं.
बघताय, घरीच सांगतात सर्वांना एक्सपिरियन्स, पण इकडे नाही सांगत. हॅलो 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 ज्योतिताई, हॅलो.
ते भावना फील होते आपल्याला, एक तर भावना फील होते, एक तर कानातून ऐकायला येतं, नाहीतर.
आता हे अनुभव प्र- प्रत्येक जण आपापल्या घरी घरच्यांना सांगतायत की मी हे हे बघितलंय, ते ते बघितलंय, आणि पण इकडे नाही सांगतायत. म्हणजे तिकडे घरांच्या सोबत पण बोलणं सुरू आहे वन टाइम. असो, छान आहे. माझं तर रोजचंच काम आहे, हरकत नाही.
हां, मला अठराशे पंचावन्न साल दिसलं आणि राजस्थान दिसलं, राजस्थान.
हम्म.
आणि चालत असताना पायात काही नव्हतं, सावळा रंग होता, एज असं अठरा ते वीस असेल आणि आई बाबा होते आणि माझं नाव जिया होतं, जिया काहीतरी राठोड आडनाव होतं, राठोड.
ओके. हम्म. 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 हा, बिलकुल. बघा, राजस्थान म्हटलं म्हणजे आठोड राठोड आलं.
हां.
पॅट आलं की नाही?
हां, आपोआप आलं, कानात ऐकू आलं ते राठोड.
आलं ना राठोड?
हां.
तुम्ही राजस्थानचे होतात म्हणून तुम्हाला राठोड ऐकू आलं, नाही तर तुमचं या आयुष्यातील नाव तुम्हाला पाटील का आठवलं नाही.
हं. हं. हो.
पॅटर्न बघा, कारण की ह्या गोष्टी कशा क्रॉस चेक करायच्या. तुम्हाला जे राजस्थान तुम्ही नाव सांगता, राजस्थानी लोक राठोड जास्त, त्यांचे सरनेम राठोड वगैरे तिकडल्या साईडचे असतात. मराठी लोकांचं नाव का नाही आठवलं किंवा मराठी आडनाव का नाही आठवलं?
हं.
पॅटर्न, ठीक आहे ना?
नाही, हो.
म्हणजे क्रॉस चेक करायचं. हा, बोला आता, पुढे बोला.
हं. नाव जिया होतं, माझं नाव जिया होतं काहीतरी.
हम्म.
आणि अ, वडिलां आईचे डोळे माझ्या धाकट्या मुलासारखे वाटले मला.
हम्म.
माझा प्रणव छोटा मुलगा. आणि अ, वडिलांचे डोळे बघितले ते माझी धाकटी बहीण जी आत्ता तिच्यासारखे दिसले.
हम्म. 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 हम्म.
नंतर आनंदाचा प्रसंग ते माझं लग्न होतं बहुतेक, म्हणजे असं मला दिसलं लग्नाचं.
हम्म. हम्म.
आणि एक ती छोटी बहीण होती, तिचे डोळे मला माझ्या सासूबाईंसारखे वाटले आत्ताच्या.
हम्म.
असं होऊ शकतं का?
असं बोलू शकतो.
हा, हो, बिलकुल.
अच्छा, ओके.
कोणी पण असू शकतो नात्यामध्ये.
आणि अ, हं, ते दुःखदायक प्रसंग ती आई गेलेली वाटतं माझ्या लग्नानंतर पाच सहा वर्षातच गेली बहुतेक, असं फील होत होतं मला. आणि अ, मरतानाच्या क्षणाला तुम्ही म्हणालात ते असं व्हाईट लाईट आला आणि साईबाबा दिसले मला त्याच्यात.
पॉज पॉज.
प्लीज प्लीज, एक मिनिट.
हां, आणि मरताना माझं एज असेल ऐंशी वगैरे असेल, म्हातारी झाले होते एकदम, घरातच बहुतेक, म्हणजे अ, एज प्रमाणे जशी डेथ होते तशी, असं काही विशेष हे नाही.
हम्म. हम्म.
साईबाबांना विचारलं उपदेश काय?
हम्म.
तर ते असं म्हणजे दुसऱ्यांना मदत करा अशा अर्थाचं काहीतरी मला जाणवलं.
मॅडम बोला आता.
हां, हां, हां. लेखलं. हॅलो.
हा, कैसा रहा एक्सपीरियंस आपका?
हॅलो, हां सर. हां, हां. हां सर, मला ना अ, म्हणजे अ, कर्नाटक दिसलं.
हाँ. हाँ.
कर्नाटकचं असं म्हणजे ते कन्नडी अक्षरात अ, गाव कळत नव्हतं.
हम्म. ओके, हरकत नाही.
हां, आणि अ, माझं नाव लक्ष्मी असं दिसलं.
हाँ.
आणि माझे जे मिस्टर आहेत आता सध्या, ते माझे वडील दिसले.
हम्म. राईट.
आणि अ, माझा धाकटा मुलगा जो आहे अ, तो म्हणजे अ, माझे मिस्टर असं दिसलं तेव्हाच.
हम्म. ओके.
आणि माझ्या आईचं नाव अव्वा असं म्हणत होते, अव्वा.
ओके.
वडिलांचं नाव रंगनाथ.
हम्म.
आणि माझा मोठा मुलगा जो आहे त्याचं नाव हरदा दिसलं.
हम्म. हम्म.
पण तो त्यावेळेला जसा रागीट होता तसा आत्ताही तसाच आहे तो.
हम्म.
म्हणजे त्याचं कोणाशीच पटत नाही.
पॅटर्न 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 त्याचं पॅटर्न आहे.
हां.
हम्म.
हां. आणि अ, माझी अ, माझा म्हणजे मृत्यू लग्नानंतर लवकरच झाला.
हम्म.
आणि मला पतींची काळजी होती.
हम्म.
त्यासाठी परत आता मी म्हणजे पतीसाठी जन्म घेतला. असं दिसतंय.
बघा.
आणि पती म्हणजे माझा मुलगा दिसतोय आता, छोटा मुलगा.
ओके.
तसाच ते.
ठीक. तुमचा मेसेज आला होता की पुनर्जन्मावर या इस्लाम धर्म पुनर्जन्माला मानत नाही.
तर हे मोठा अ? हां. हां.
आठवण अनुभव झाला त्या गोष्टीचा, आज अनुभव आलाय, पटलंय.
मानत नाही. हां, हां. हां, हां, हां. हो, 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 हो. पटलं.
मैं अ, मैंने एक बार क्लिप सुनी थी अ, राजीव दीक्षित जी की, और उन्होंने ना एक सबसे बड़े एक मौलवी है औरंगाबाद के, आप कहीं के मुझे I don't know, मुझे पता नहीं है, लेकिन उन्होंने एक बार बोला था कि अ, आपका पुनर्जन्म पे विश्वास है या नहीं, तो उन्होंने कहा था की म्हणजे जे ते जे आहेत अ, मौलवी, त्यांनी सांगितलेलं की मेरा पुनर्जन्म पे अ, कुरान शरीफ में तो लिखा नहीं है, लेकिन मैं पुनर्जन्म को मानता हूँ.
हं, हं, हं. हं, हं. ते तर आहे.
ठीक आहे ना, तर ते आहे ते.
सोळाशे एकोणचाळीसचं वर्ष दिसलं. म्हणजे साल सोळाशे एकोणचाळीस.
छान. ओके, छान.
हं. तर ते माझ्या मोठ्या मुलाचंच म्हणायचं होतं, की तेव्हा तो माझा भाऊ होता. आता मुलगा आहे.
हम्म.
पण तो तसा स्वभाव आहे त्याचा. म्हणजे तो कोणाशी त्याचं पटत नाही.
बरोबर. हम्म.
इव्हन आई-वडिलांशीही पटत नाही.
पॅटर्न आहे त्याचं. ठीक आहे ना, तो त्या लाईफमधनं ते घेऊन आला आहे.
हां. अच्छा.
बघा, जसं असतं ना ते तसंच घडतं. पटला अनुभव आलाय तुम्हाला या गोष्टीचा, पास्ट लाईफ असतं म्हणून बिलीव्ह आला?
हो, हो, हो. <chuckles> हो.
छान.
आणि अ, मूल वगैरे तर काही मला म्हणजे जाणवलं नाही आणि माझे अ, म्हणजे माझा स्वतःचा मृत्यू लवकरच झाला लग्नानंतर काही म्हणजे मूल-बाळ वगैरे नाही दिसलं.
ओके. मृत्यूनंतर कोण आलं होतं? मृत्यूनंतर कोण आलं घ्यायला, स्पिरिट गाईड वगैरे?
अ, श्रीकृष्ण दिसले होता, श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण दिसले. काय सांगितले त्यांनी, वर्तमान आयुष्याचा उद्देश काय आहे?
तेच की मी म्हणजे पतींना मी लवकर सोडून गेले, तर परत पतीच्या सेवेसाठी या जन्मात पण.
हम्म. ओके ओके, ठीक आहे.
आणि तेव्हाच्या.